jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कनिष्ठ महाविद्यालयीन सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरने शारीरिक अत्याचार केले. पीडित मुलगी संबंधित डॉक्टरांच्या रुग्णालयात उपचार घेत होती. ही घटना रविवारी पहाटे चार ते पाच वाजेच्या सुमारास शहरातील करपे हॉस्पिटल येथे घडली. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात डॉक्टर अमोल करपे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दारू पिण्यास विरोध केल्याने पतीने डोक्यात दगड घालून साठ वर्षीय पत्नीचा खून केला. तालुक्यातील वनकुटे येथे तुकाई माता मंदिर टेकडेवाडीजवळ ही घटना घडली. शनिवारी दुपारी दोन वाजता ही घटना उघडकीस आली. तीन ते पाच एप्रिल दरम्यान ही घटना घडल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. सावित्रा बबन देशमुख असे मृत महिलेचं नाव आहे. या प्रकरणी मृत महिलेची मुलगी प्रियंका अशोक बिलबिले यांनी पारनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बबन पाराजी देशमुख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आमच्या शेतीच्या बांधावरील झाडे का तोडली असे विचारल्याने वकील महिलेचा विनयभंग करण्यात आला. ही घटना तालुक्यातील वांबोरी येथे बुधवारी सकाळी घडली. एका महिला वकील वांबोरी ग्रामपंचायत कार्यालयात कामानिमित्त गेल्या होत्या. त्या ठिकाणी अजिंक्य रॉबर्ट भांबळ हा उपस्थित होता. वकील महिलेने तू आमच्या शेताच्या बांधावरील झाडे का तोडली अशी विचारणा भांबळ यास केली. त्याचा राग आल्याने त्याने शिवीगाळ केली. त्यानंतर अश्लील हावभाव करून विनयभंग केला. याबाबत वकील महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून अजिंक्य भांबळ याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. उन्हाची तीव्रता वाढत असून संगमनेर तालुक्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. तालुक्यातील तेरा गाव गावठाण आणि त्या गावाच्या वाड्यांना प्रशासनाकडून शासकीय दहा टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. मात्र उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने प्रशासनाने उपाययोजना केल्या असून टँकरची संख्या वाढविण्याचा निर्णय घेतलाय. आता खाजगी टँकरद्वारे देखील पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याची माहिती संगमनेर पंचायत समितीच्या वतीने देण्यात आली आहे. मतदारांशी थेट संवाद साधण्याचा आणि विधिमंडळ अधिवेशनात मांडले गेलेले प्रश्न, कामकाज यांचा सविस्तर लेखाजोखा मतदारांसमोर मांडण्याचा अभिनव उपक्रम आमदार सत्यजित तांबे यांनी सुरू केलाय. प्रत्येक अधिवेशनाच्या सुमारे महिनाभर आधी ते मतदारांशी संपर्क साधतात, त्यांच्या समस्या सूचना ऐकतात आणि त्या विधानसभेत मांडण्याचा प्रयत्न करतात. अधिवेशनानंतर सभागृहातील कामाचा लेखाजोखा समाज माध्यमांच्या माध्यमातून ते मतदारांसमोर मांडतात.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुळा व भंडारदरा धरणाचे रब्बी आवर्तन संपल्यानंतर मुळा धरणाचे उन्हाळी आवर्तन सुरू आहे. दोन दिवसात हे आवर्तन संपणार आहे. त्यामुळे आज मितीस जिल्ह्यात पंचवीस हजार चारशे ब्याऐंशी दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. एकूण क्षमतेच्या तुलनेत जवळपास पन्नास टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत धरणात पाच हजार सहाशे अठ्ठेचाळीस दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा अधिकचा आहे. भंडारदराचे दोन आवर्तन होण्याची शक्यता असून सोमवारपासून पहिले आवर्तन सुरू होतं. श्री रामनवमी उत्सवाच्या मुख्य दिवशी राज्याच्या कानाकोपऱ्यातून शिर्डीत दाखल झालेल्या लाखो भक्तांनी श्री साईबाबांचं दर्शन घेतलं. पालखीतील साई भक्तांच्या गजराने शिर्डी दुमदुमून गेली. रविवारी पहाटे श्रींची काकड आरती झाल्यानंतर साई सच्चरित ग्रंथ पारायणाची समाप्ती झाली. त्यानंतर श्रींचे फोटो, पोथी आणि विना मिरवणूक काढण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या मार्गावरून श्री रामनवमीची मिरवणूक उत्साहात काढण्यात आली. पोलीस प्रशासन भूमिकेवर ठाम राहिल्याने नवीन मार्गाने मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने प्रभू श्री रामलल्ला दर्शनासाठी देखावा सादर करण्यात आला, तर सकल हिंदू समाजाच्या वतीने अफजल खानाच्या वधाचा जिवंत देखावा मिरवणुकीत सादर करण्यात आला. या देखाव्याने प्रेक्षकांची मने जिंकली. दरम्यान किरकोळ घोषणाबाजी वगळता डीजेच्या दणदणाटात मिरवणूक शांततेत पार पडली. खर्डा शहरात शुक्रवारी रात्री अकरा वाजता खर्डा ग्रामपंचायतचे सरपंच संजीवनी पाटील यांच्या पतीवर दहा जणांनी हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी खर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अवैध मुरुम वाहतूक करताना पकडलेला डंपर दंड भरल्यानंतर प्राप्त कार्यालयात सोडून देतो तसेच सांगत तक्रारदाराकडून तीन हजारांची लाच घेताना खासगी व्यक्तीला लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलाय. अभिषेक दत्तात्रय जगताप असे त्या व्यक्तीचं नाव आहे. त्याच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.